आलो तुझ्या दारी द्यावे दर्शन भारी, मस्तक ठेविले मामा तुझ्या चरणावरी, मस्तक ठेविले मामा तुझ्या चरणावरी. तुझ्या मंदिरी तुझ्या रावळी येऊन विनवितो मामा, दर्शन दे रे मजला रे बाळू मामा, दर्शन दे रे मजला. तुझ्या समोर सर्व समान, किती रे मामा तुझी कीर्ती मान. पेठ गावामध्ये मामा मांडिले स्थान, मुख भरून येते बाळू मामा नाव. तुझ्या दयेने तुझ्या कृपेने माझा संघ हा सजला, बाळू मामा दर्शन दे रे मजला, रे बाळू मामा दर्शन दे रे मजला. काशीलिंग देवाचा सद्गुरु संत बाळू मामाचा वरदास्थानच्या शिरावर, थाप मार डिंबाड्या तू डोलावर. अन सुंबरानु मांडले सुमया रानू मांडले, सुमया रानू मांडले सुंबरानू मांडले. पेट बघा गावाला, पेट बघा गावाला, मैदानाच्या जाग्याला, मैदानाच्या जाग्याला. हाक मारी कुणाला, हरे मारू कुणाला, किटू बीरू दोघाला, सुरवंतीच्या बाळाला. कलियुग्या संताला, संत बाळू मामाला, मेंढ्या राख्या देवाला, यगा देवा सायाला. देवा चरण वंदून पाया पडून जातो माझ्या मार्गाला व सुटल्या जाग्याला. दुरायताच्या वाड्याला, दुरायताच्या वाड्याला, दुरायताच्या वाड्याला एवढ्या बघा वेळेला. राजा माझा राजा माझा दुराईत आपल्या बघा राणीला, आपल्या या राणीला. बाबा फार पूर्वी काळाला कथा सुटल्या जाग्याला बाबा विचार केला म्हणाला राजा दुरायताच्या वाड्याला
बाबा राजा धुरायदाच्या वाड्याला राजा धुरायदाने विचार केला महाराजा की कॅण्याला
लागला होता बाबा आपल्या घरतीला बोलायला, राणीला लागला बोलायला.
बाबा आपली लेक उपरवयाला आल्यावर का तिचं लग्न पाहिजे करायला म्हणून असं विचार केला होता त्या राजा धुरायदाच्या वाड्याला.
अरे संगतीच्या मुलींचं लग्न झालं या, आपली सुद्धा मुलगी आली परवयाला, तिचं लग्न करायचं एवढं बोलणं चाललेलं.
राजा वाड्यात राजाच्या वाड्याला असं बोलणं चाललं होतं, पण कानी उतारा गेला होता गंगासुरावंतीला त्या ठिकाणाला.
आता एवढ्या बघा वेळा व वेळा, एवढ्या बघा ताई मला, एवढ्या बघा वेळा व वेळा, एवढ्या बघा ताई मला. एवढ्या बघा वेळा व वेळा, एवढ्या बघा वेळा, एवढ्या बघा वेळा व वेळा, एवढ्या बघा ताई मला. गंगा स्वरावंतीन वंतीन, गंगा स्वरावंतीन, गंगा स्वरावंतीन वंतीन, एवढं बघा ऐकलं. रागाला जीवाला व जीवाला पड पडलं जीवाला, त्याला विचार म्हणाला व म्हणाला, हात लावला शिराला.
बाबा त्या राजा राणीचं बोलणं चाललं होतं, मुलगीचं लग्न करायचं, पण एवढं ऐकलं कुणी?
बाबा गंगा सुरावंतीने ऐकलं त्या ठिकाणाला काय लागलं होतं बरं का त्या राजा दुरायताच्या वाड्याला.
आव बाहेर खेळत खेळत गंगा स्वरवंती आली दरवाजाच्या तोंडाला, हळूच कानुसा गेला.
बाबा आवाज गेल्याबरोबर निघून आली बरं का राजाच्या जवळ या बाजूला त्या ठिकाणाला.
जसं लग्न करायचं कानी उतारा पडला, आव गपचूप झाली, काळी मोरी झाली गंगा स्वरवंती.
हा आणि निघून आली राजाच्या जवळ या बाजूला काय लागली होती बोलायच्या ठिकाणाला त्या वेळेला.
ए बाबा, अरे कुणा बरे गंगा स्वरवंती बोलना, धर्माच्या बापा बरं बोलना, आई बरं बोलना, कोड पडले राजाला.
हा राजा दुरायताला कोडा पडला बरं का, हात लावला शिरा लहान त्या ठिकाणाला त्या वेळेला.
अब बोला याला लागला, सांगा याला लागला, हा गंगा स्वरावंतीला, गंगा स्वरावंतीला, अरे काय तुला झालया, काय तुला झालया, एवढे बघा बोलून, एवढे बघा सांगून. बाबा तिन्ही सांच्या वेळेला गंगा स्वरावंती कोणाबरोबर बोलना, कोड पडलं राजाला, काय झालं असेल माझ्या लेकराला, का गप झालं असेल, म्हणून लागला बोलायला, निघून गेला गंगा स्वरवंतीच्या जवळ ह्या बाजूला.
निघून गेला आणि काय लागला होता गंगा सुरावंतीला बोलायला राजा दुरायचा त्या ठिकाणाला.
ए बाळा, अगं काय झालं तुला, काय तो आल्यापासून बोलली नाही, एका शब्दानं बोलली नाही बाबा.
हा
एवढं बोलल्या बरोबर गंगा स्वरवंती काय बोलना, राजा बोलतो या गंगा स्वरवंतीला,
बाबा काय लागला होता राजा दुरायचा बोलायच्या ठिकाणाला.
ए बाळा, अरे कुणी डोळ्यानं जर तुला दाखवला असेल तर त्याचा डोळा काढील म्हणाला, कुणी जर बोटाने जर तुला बोट दाखवला असेल तर त्याचं बोट काढील, काय झालंय सांगावं.
हा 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 बाबा अशी लागला होता बोलायला त्या ठिकाणाला त्या वेळेला.
अरे एवढ्या बघा वेळ लावे एवढ्या या टायमाला गंगा स्वरावंती नव काय बोलणं केलं यावं.
बाबा गंगा सोळावंती लागली राजाला बोलायला. पित्या समरता कोण कशाला मला काय बोलाल तुझ्या जाग्याला.
बोलायला बरं का त्या ठिकाणाला त्या वेळेला.
हे पित्या समृद्ध्या, माझं काखण तुला जड झालं का?
हा हा
लागलायस माझं लग्न करायला एवढे बोलल्याबरोबर.
बोल्याबरोबर काय झालं होतं त्या राजा दुरायताच्या वाड्याला?
बाबा लग्न नाही करणार, पुरुषाचा थार नाही घेणार माझ्या संगतीला.
हा हा
लागली बोलायला. अरे अरे दादा, माझ्यासारखे लग्न होत नाही.
हो
अरे पहिलं तपाला मी केलं या जगदाळ्याच्या शिरीला, बाराचा वर शिरीला. दुसरं तप झालं माझं तुझ्या वाग्याला, आणि तिसऱ्या तपाला जाणार मी अटक्या वनाला.
हा बरोबर. माझं लग्न जर करणार असेल तर मी आटया वनाला निघून जाणार त्या कायाचं डोंगराला त्या ठिकाणाला.
अव एवढ्याच वेळेला वेळेला एवढ्याच टायमाला टायमाला. हे गंगा लागली बोलायला बोलायला, गंगा लागली सांगायला सांगायला. हे राजा बघा दुरताला दुरताला, राजा बघा दुरताला दुरताला. बाप्पा पित्या समृद्ध्या, अरे माझ्यासारखे जी लग्न होत नाही ती.
हा
एवढं बोलल्या बरोबर बाबा राजा दुराईत काय लागला बोलायला.
बोलायला बरं का त्या ठिकाणाला काय असायला.
ये बाई ग, अगं लहानपणापासून बारा वर्षे झाली तुझं सगळं लाड पुरवलं, आता काय पाहिजे तुला सांग, ही पण इच्छा मी पूर्ण करणार.
हा होय होय होय.
म्हणून बाबा गंगा सोरावंतीला लागला बोलायला, काय तुझं म्हणणं सांगावं मला.
लागली होती राजा दुरायला बोलायला बरं का त्या ठिकाणाला मी आटे या वनाला निघून जाणार त्याच ठिकाणाला.
ए पित्या समृद्ध्या, अरे बाबा आटक्या वनामध्ये एक माडी बांधून द्यायची मला.
हा
एवढं बोलल्या बरोबर, पण ती माडी कशी बांधायची? लागली होती गंगा चोरावंती बोलायला.
पुरुष नावाचं लाकूड नाही वापरायचं, बायका नावाचं लाकूड वापरायचं त्या वाडीला म्हणून असं लागली होती मात्र सांगायला त्या ठिकाणाला.
बाबा चिंच जांभळ बोरी बाबळ ही झाडं तोडायची, अहो कुऱ्हाडीनं तोडायची, करवतीनं तासायची आणि ह्याची माडी बांधायची.
हा हा
पांढरी माती लावायची, खाली ईट लावायची पायाला.
पायावर आपण मुहूर्त बघायला पाहिजे माडीचा म्हणून असं राजा राहायला लागला होता बोलायच्या ठिकाणाला.
अव बोलावयाला लागली देवा लागली, सांगावयाला लागली देवा लागली. बाबा अगदी लाडात वाढवलेली लेक होती.
होय
आवर राजा लागला बोलायला, एवढी इच्छा तुझी पूर्ण करतो म्हणून बाबा या राजा दुराईतानं बोलवून घेतलं संधी शिपायाला आपल्या प्रधानाला.
बोलवून घेतला त्या ठिकाणाला निघून जायचं बरं का पंचासुताराच्या वाड्याला त्या ठिकाणाला.
अरे जायचं गली बोलायला बाबा गावामध्ये जायचं, पंचाळच्या बाळांना बोलवून घ्यायचं, सुताराच्या बाळांना बोलवून घ्यायचं राजवाड्याला.
बोलवून आणायचं वर्गे कुमारासनी बोलवून आणायचं बरं का आपल्या राजवाड्याला.
आणि कसं पंचाळ बाबा या प्रधानानं राजाची आज्ञा ऐकली आणि निघून चालला कुणच्या बाजूला.
याला पंचायत सुताराच्या वाड्याला आणि सर्व लोकांनी लागला होता काय हकीकत सांगायला त्या ठिकाणाला.
एवढ्याच वेळेला वेळेला एवढ्याच या टायमाला, एवढ्याच वेळेला वेळेला एवढ्याच या टायमाला. प्रधान या दादा दादा प्रधान दादान काय गवा केलं या केलं या काही बघाव केलं या. बाबा जशी या राजाची आज्ञा घेतली, प्रधान निघून गेला बाबा सुताराच्या आडीला.
सुताराच्या आईला गेला आणि सांगितलं आणि घेऊन आला मात्र पंचायत सुतारा घेऊन आला त्या ठिकाणाला.
हा खाली लागला मारायला सुताराच्या बाळाला. सुताराच्या बाळाला बोलून घेतलं पुढल्या बाजूला.
सर्व निघून आली होती बरं का राजा धुरायला ज्या वाड्याला त्या ठिकाणाला त्याच वेळेला
जशी राजा दुराईताच्या वाड्याला निघून आली बाबा मुद्रा केला धनी जाप सरकार मुद्रा लागली करायला.
मुजरा केला आणि लागला राजा धुरात काय सांगायला त्याच ठिकाणाला.
हे बाबांनो, जायचं आटक्या वनाला, माझ्या लेकीची एक इच्छा आहे तेवढी पूर्ण करायची.
हा हा
काय लागला दुराईत बोलायला.
बाबा माझ्या लेकीच्या म्हणण्याप्रमाणे आटया वनाला माडी पाहिजे बांधून म्हणून असं बोलायला लागला होतो त्या ठिकाणाला.
या आटक्या वनामध्ये माडी बांधायची या, पण ती माडी कशी बांधायची या माझ्या लेकीनं सांगितलं या, अरे नराचं लाकूड लावायचं नाही या माडीला.
ऐका नावाचं लाकूड वापरायचं, चीच बाबरी बुबरी असे बाबा लाकडं वापरायची त्या ठिकाणाला.
बाबा बायका नावाचं लाकूड वापरायचं. बाबा विचार केला म्हणाला कुऱ्हाडीनं तोडायची, करवतीनं कापायची,
आणि तासनीनं तासायची, पत्नीनं गोळायची बरं का त्या ठिकाणाला. रंदा नाही लावायचा त्या झाडीला म्हणून असं लागलं होतं बोलायच्या ठिकाणाला.
पाया भरताना दगड नाही लावायचा, ईट वापरायची, पांढरी माती वापरायची केळ जोडीला.
असं बाबा सांगितलं त्या पंचायत सुताराच्या बाळासनी त्या ठिकाणाला.
बाबा पंचाळ सुताराच्या बाळानं बोल ऐकून घेतलं राजाचं, मुजरा केला बाबा आणि निघून चालले ते आपापल्या कामाला.
हा आपापल्या कामाला निघून गेले होते मात्र त्या आटया वनाला त्याच वेळेला.
अव एवढ्या एवढ्या वेळेला, एवढ्या एवढ्या टायमाला सुतार बघाया दादान, सुतार बघाया दादान, हा निघून या चाललं, निघून या चाललं, खीर दाट गाडीला, खीर दाट गाडीला, वनाच्या भगवतायाला, वनाच्या भगवतायाला, निघून भगवत चालले, निघून भगवत चालले. त्यानंतरचा संघ आहे गुरुदेव गजनाथ ओविकार मंडळ वाशी. बाबा जसं बोलणं ऐकून घेतलं राजाचं, बाबा ही सुताराची बाळ कुऱ्हाडी घेतली हाताला, करवत घेतली संगतीला, निघून चालले ती आटक्या वनामध्ये.
बाबा आता या वनाला निघून गेली होती मात्र त्या ठिकाणाला त्याच वेळेला.
बाबा सात तालमाडीच्या जाग्याला निघून गेली त्या जाग्याला बाबा वनामध्ये वनानं वन लागली निळायला, माडी बांधायची जागा तर चांगली पाहिजे.
हा होय बरोबर.
जागा लागली ती निळायला ही सुताराची बाळ.
बाबा जागा घ्यायली आणि लागली होती वनामध्ये लाकडं तोडायला त्या ठिकाणाला.
जागा बघितली, निर्माळ जागा केली आणि गेली ती बाबा झाड तोडायला, चिंच बोरी बाबळ लागले ती तोडायला.
हा जागा तुडली आणि निघून आली होती मात्र कुठल्या तरी ठिकाणाला त्या वेळेला.